ही सोयाबीनची भाजी अशी आहे ना, जर घरात कोणाला सोयाबीन आवडत नसन आणि त्याला जर ही एकदा खाऊ घातली ना, तो नक्कीच पुढच्या वेळेस विचारणार परत सोयाबीनची भाजी कधी करणार आहे म्हणून. एवढी टेस्टी आणि एवढी बनवायला सुद्धा सोपी आहे. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे का? सगळ्यात पहिले तर सोयाबीन घ्यायची. इथं तुम्ही कुठलीही सोयाबीन घेऊ शकता बरं का, छोटी मोठी चवीला एकच असते. त्याला ना थंड पाण्यामध्ये भिजू घातले मी. भिजते जर 10-15 मिनटं ठेवून दिले ना, काही गरम पाण्यात घालायची गरज नाही पडत, ते भिजून निघते. नंतर मग लगेच भिजायला ठेवायचं आणि कांदा कापायला घ्यायचा. आता इथे ना मी 5 माणसाच्या अंदाजाने बनवते ना, म्हणून छोटे छोटे 3 कांदे घेतलेत मी. आणि त्याला असं आहे ना उभं उभं कापून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे मसाला आहे ना भाजून घ्यायचा आहे थोडंसं तेल टाकून, त्याच्यामुळे असे उभे कांदे कापून घेतले. त्याच्यानंतर इथं मी घेतलंय सुकं खोबरं, त्याचेसुद्धा असे काप कापून घ्यायचे बरं का. तर खोबरं कमी जास्त थोडंसं चालून जाईन, ज्याला कुणाला आवडतो जास्त वास त्याचा, कुणाला नाही आवडत. तर इथं मी बऱ्यापैकी घेतलेलं आहे, तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. मग त्याच्यानंतर लगेच आहे ना गॅसवर कढाई ठेवून द्यायची. आता इथं तुम्ही तव्यावर सुद्धा हा मसाला भाजून घेऊ शकता, पण मी डबल डबल वस्तू खराब होण्यापेक्षा मी एका याच्यात काम करू राहिले, त्याच्यामुळे कढईतच मी भाजी करणार आहे, तर कढईतच मसाला भाजू राहिले. कांदा आणि खोबरं टाकून घ्यायचं आणि तेल टाकायचं थोडंसं. आता याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यात आहे ना इथं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली 1.5 चम्मच बरं का. आणि तुम्ही याच्यात फुटाणे असतात ना जे आपले हरभऱ्याचे बनलेले, ते सुद्धा घेऊ शकता. इथं मी डाळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर आलं आणि लसूण घ्यायचं, त्याच्यात टाकून द्यायचं. आणि आता आहे ना अर्धा मिनटं याला असं मिक्स करायचं, म्हणजे भाजून द्यायचं थोडंसं. आणि नंतर त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकायची बरं का. कोथिंबीर बरीच टाका, चवीला खूप छान लागते बरं का. आता कोथिंबीर आणि हे कांदा चांगला भाजून घ्यायचा बरं का, कांद्याचा असा कलर चेंज होतो. नंतर त्याच्यात आहे ना अर्ध टमाटर कापून टाकायचं बरं का, जास्त नाही, मग थोडीशी आंबट लागते भाजी, तर अर्धा टाका. तुम्हाला जर आंबट आवडत असेल तर जास्त टाका. आता हे टमाटर आहे ना नरम पडूस्तवर चांगलं भाजून घ्यायचा मसाला आणि नंतर लगेच काढून घ्यायचा, थंड करून बारीक करून घ्यायचा. आता इथे आहे ना सोयाबीनसुद्धा चांगली भिजलेली, तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी भिजलेली आहे. आता याला सगळं असं पाणी याचं आहे ना हातावर घेऊन पिळून टाकायचं, जेवढं ताकद आहे ना तेवढी इथं दाखवायची बरं का. पाणी याच्यात ठेवायचं नाही, हे छान पाणी नसतं, त्याच्यामुळं जेवढं निघन तेवढं काढायचं, काढून घ्यायची. आणि नंतर लगेच त्याच कढईमध्ये ना तेल टाकायचं बरं का. तेल गरम झालं का मसाल्यासाठी इथं मी घेतलंय घरातला गरम मसाला असतो आपला रेग्युलर जो खातो आपण तो, लाल मिरची पावडर घेतली थोडीशी आणि थोडीशी हळद घेतली आहे. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा. आता तेलातच तो मसाला टाकायचा बरं का, जो आपला मिरची पावडर लाल ते घेतलेले, कारण की मग चांगला असा मसाला आपला फुगतो पण आणि कलरसुद्धा तेलात टाकल्यामुळे चांगला. आता या मसाल्याला चांगलं मिक्स करत राहायचं आणि गॅस बारीक ठेवायचा बरं का. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि मस्तपैकी आता भाजायचं काम राहतं बरं का. मसाला चांगला जर नाही भाजला तर भाजी चांगली होतच नाही, मग असा वास पण मारतो भाजीला. त्याच्यामुळे मसाला एक म्हणजे भाजीचं मेन छान बनवायचं कारण तर मसाला आपण कसा भाजतो त्याच्यावर असतं, त्याच्यामुळे मसाला एकदम मस्तपैकीच भाजला पाहिजे.
त्याला बारीक गॅस ठेवून असं छान तेल सुटूपर्यंत भाजीत राहायचं. आता तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी असा मसाला भाजलेला आहे, त्याला तेलसुद्धा खूप छान दिसतंय बरं का. खाली लागतो त्याच्यामुळं मिक्स करत राहायचं. आणि नंतर मग आता चांगला मसाला भाजलाय ना तर लगेच सोयाबीन घ्यायची, सोयाबीन त्याच्यात टाकून द्यायची. सोयाबीन याच्या मसाल्यात अशी चांगली मिक्स करून घ्यायची बरं का, चांगला आतपर्यंत असं मसाला शिरतो मग याच्यामध्ये. नंतर काय करायचं, जो आपण मसाला बारीक केलता ना मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून हिसळून घ्यायचं आणि तेच त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि झाकण ठेवायचं याच्यावर आता. आणि 1-2 मिनिटासाठी ना बारीक गॅसवर याला ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, एकदम सोयाबीन आपली छान वाफते आणि हे मिठाचं त्याचं पाणी सगळं सोयाबीनमध्ये जातं, मसाला थोडासा आतमध्ये शिरतो सोयाबीनमध्ये. त्याच्यामुळं हे तुम्ही नक्की करा, असा बारीक गॅस ठेवून आहे ना झाकण ठेवायचं याच्यावर. नंतर झाकण काढलं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं याला आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता पाणी नाही तर गरमच घ्यायचं बरं का. गरम पाण्याने काय होतं, भाजीसुद्धा चविष्ट लागते आणि आपल्या भाजीला कलरसुद्धा एक नंबरच येतो. त्याच्यामुळं कधीही कुठल्याही भाजीला पाणी गरम घ्यायचं, जर तरीवाली भाजी पाहिजे असेल तर एक नंबरच तरी येते. त्याच्यामुळं पाणी टाकायचं, जास्त पातळसुद्धा भाजी करायची नाही बरं का, घट्टसर अशी भाजी छान लागते ही. आता मीडियम गॅसवर याला आहे ना चांगलं 10-12 मिनटं उकळून घ्यायचं मस्तपैकी. मग आता काय करायचं, मस्तपैकी गॅस बंद करून घ्यायचा आणि याला लगेच खाऊन घ्यायचं. एकच नंबर लागते बरं का ही भाजी. ह्या भाजीला तुम्ही कशा पण बरोबर खाऊ शकता, याला तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता, तिन्ही पण बरोबर ही भाजी एकच नंबर लागते. तर तुम्ही अशा प्रकारे ना ही सोयाबीनची भाजी एकदा तरी नक्की बनवून बघा, तुम्हाला वाटणारच नाही आपण ही सोयाबीनची भाजी खातोय की काय खातोय, असं वाटून हॉटेलमधूनच काय ऑर्डर करून खातोय की काय, एवढं जबरदस्त लागतं. आणि ज्याला चिकन नॉनव्हेज खायचं जास्त हे आहे ना त्याच्यासाठी ही भाजी तर एकच नंबर आहे. तर तुम्ही बनवून बघा आणि मला कळवा.